नमस्कार. मनोरंजन विश्वातून एक अतिशय धक्कादायक घटना समोर येत आहे. एका अतिशय सुप्रसिद्ध मराठमोळ्या अभिनेत्रीच्या नवऱ्याने भर कार्यक्रमात अभिनेत्रीला मारण्याचा प्रयत्न केला आहे. या बातमीमुळे अभिनेत्रीच्या चाहत्यांना देखील मोठा धक्का बसला आहे. आपण बोलत आहोत सुप्रसिद्ध मराठमोळी अभिनेत्री अंकिता लोखंडे आणि विक्की जैन यांच्याबद्दल. त्याचं झालं असं की बिग बॉसच्या घरात अभिषेक आणि विकी जैन यांच्यात काही गोष्टीवरून वाद सुरू होता. त्याचवेळी विक्कीच्या शेजारी बसलेली अंकिता मध्ये मध्ये बोलत होती. अंकितामुळे विकी आणि अभिषेक यांना बोलता येत नव्हतं आणि विकी अंकिताला वारंवार गप्प बसायला सांगत होता. विकी अंकिताला शांत राहण्यास सांगतो, मात्र तरीही अंकिता बोलत असताना विकी आपला संयम गमावून बसतो आणि काहीही विचार न करता विकी अंकिताला मारण्यासाठी प्रयत्न करतो. विकीच्या वागण्यामुळे अंकितालाही शॉक बसतो. यानंतर विकी रागाने बेडवरून उठतो आणि अभिषेकला दुसऱ्या बाजूला येण्यास सांगतो. त्याचवेळी विकी जैनचं हे वागणं पाहून अरुण आणि अभिषेक देखील थक्क होतात. सध्या या एपिसोडचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. विकी जैनच्या या वागण्यावरून सोशल मीडियावर नेटकरी संताप व्यक्त करत आहेत व विकीला प्रचंड ट्रोल केलं जात आहे. तर तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं ते कमेंट्समधून सांगायला विसरू नका. धन्यवाद.